बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा आता अधिक तीव्र झाला आहे. याचा परिणाम राज्यातील अनेक भागांमध्ये पुढील चोवीस तासात होऊ शकतो. यामुळे I am डीनं सतर्कतेचा इशारा दिलाय. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील एकाकी ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने या क्षेत्रात येलो अलर्ट दर्शवण्यात आलंय. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड इथं काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस आणि सोसाट्याचा वारा ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वाहण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये घाट भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाची शक्यता आहे. पुणे, कोल्हापूर आणि सातापूर सातारा इथंही घाट भागात मुसळधार, मैदानी भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ इथं काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाचा अंदाज आहे. दरम्यान चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियामध्ये काही ठिकाणी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.